आज आपण अ, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये आहोत. या ठिकाणी अ, निवडणुकीचं बिगुल वाजल्यामुळे अ, अनेक उमेदवार हे आपले उमेदवारी इच्छुक उमेदवार आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आले आहेत. या अ, ठिकाणी आपल्यासोबत गोपाल चावरे हे एक रिटायर्ड मिलिटरी ऑफिसर आहेत. अ, यांनी प्रभाग क्रमांक बारा मधून आपली इच्छुक उमेदवारी जाहीर केलेली आहे. ड गटातून सर्वसाधारण पुरुष म्हणून ते गोपाल चावरे स्वतः उमेदवार म्हणून इच्छुक आहेत. त्याचप्रमाणे ओबीसी महिला हे अ गटाकडून काँग्रेसकडून त्यांच्या अ, सुविद्य पत्नी इच्छुक आहेत. आपण जाणून घेऊया की या उमेदवारी मागचं त्यांचा हेतू काय आहे आणि विकासासाठी त्यांचं विजन काय घेऊन ते या ठिकाणी उतरलेले आहेत. नमस्ते सर, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव माजी सैनिक गोपाल चौरे, दत्तनगर सांगली, प्रभाग क्रमांक बारा. यामधून मी माजी सैनिक असल्यामुळे देशसेवा करून आल्यानंतर मी समाजसेवेसाठी अग्रेसर आहे आणि मी काँग भारतीय अ, काँग्रेस कमिटी सांगली यांच्या अ, तर्फे मी उमेदवार अ, अ, मॅडमचं माझं दोघांचा अर्ज भरलेला आहे. माझं मॅडमचं अर्ज ओबीसी महिला गटातून भरलेला आहे आणि माझा अर्ज अ, ड गटातून अ, ओपनमध्ये मी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला काँग्रेस अ, कमिटी अ, पूर्ण या गोष्टीवरती अभ्यास करून मला उमेदवारी अर्ज अ, देतील अशी मी आशा व्यक्त करतो. बऱ्याच दिवसापासून मी बारा नंबर वार्डमध्ये माझी पत्नी आणि मी अ, लहानपणापासून त्या वार्डामध्ये आहे आणि सर्व वार्डांचा आम्हाला अ, सर्व वार्डांचा आम्हाला त्याचा अ, अनुभव आणि त्या भागातला नागरिकांचा समस्या आणि शहरी नाल्याच्या समस्या आणि प- पूर आल्यानंतर लोकांची हाल हालत जे होते त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला जाणीव आहे. आणि त्या वार्डामध्ये आम्हाला नागरिकांचा अ, माजी सैनिक देशासाठी अ, आम्ही अ, देशसेवा करून आल्यानंतर आम्हाला समाजसेवा करायची एक आ- माझ्या पत्नीला आणि मला दोघांना पण इच्छा आहे आणि सर्व लोकांचा आम्हाला पाठिंबा आहे. त्याच्यानंतर लोणारी समाज सेवा संघ सांगली, त्याच्यानंतर माजी सैनिक संघ सांगली, त्याच्यानंतर अ, सर्व त्या भागातील अ, सर्वसाधारण पुरुष, शिक्षक आणि विद्यार्थी मंडळ यांचा सर्वांचा आम्हाला पाठिंबा आहे. त्यांच्या पाठिंब्याच्या आधारे आम्ही सर्व जण काँग्रेस पक्षाकडून आम्ही अ, अ, तिकिटासाठी अपेक्षा करत आहे आणि जे पण आपल्याला अ, क- कमिटीनं जे निर्णय घेईल आपल्यासाठी मान्य राहील आणि आम्ही त्या वार्डामध्ये एक सुस्वच्छ वार्ड बारा नंबर वार्ड असं बनवण्याचा माझा एक प्रयत्न आहे. वार्डामध्ये बऱ्याच अ, काही छोट्या छोट्या गोष्टीचा समस्या आहेत, जसं नाला, त्याच्यानंतर गटारे, त्याच्यानंतर छोटे मोठे खड्डे, पाण्याच्या समस्या, नदी जवळ असल्यामुळं थोडंसं कधी कधी टेक्निकल प्रॉब्लेम इश्यू झाल्यामुळं अशुद्ध पाणी येतो, त्याच्याबद्दल पण आपण त्याच्या समक्ष त्याची पाहणी करून चांगल्या पद्धतीने त्या लोकांना स्वच्छ पाणी देण्याचं काम आणि शेरी नाल्याचा सर्व भागाचा आम्ही तिथला तपशील घेऊन हो होईल तेवढं लवकरात लवकर त्या भागातला समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. जसं बुरुड गल्ली झाले, त्याच्यानंतर मगरमच्छी कॉलनी झाले, काकानगर, रामनगर, त्याच्यानंतर वाल्मिकी, वाल्मिकीमध्ये सर्वसाधारण लोक झोपडपट्टीचे लोक राहतात, तिथं पण बरेच काय समस्या आहेत. त्या सर्व समस्यांचा अभ्यास करून त्या वार्डातला आम्ही सर्व पाहणी करून बऱ्याच समस्या असं पेंडिंग आहेत त्या सर्व, जसं स्ट्रीट लाईट झाले, त्याच्यानंतर ओपन पीसमध्ये बऱ्याच ठिकाणी गवत उगवलेलं आहे, नागरिकाच्या पासून पावसामध्ये पाणी साठतो, त्या ठिकाणी लोकांना डासपासून किंवा मच्छरपासून त्रास होतो, त्याच्या पण देखभालासाठी सर्व गोष्टीचा आम्ही अभ्यास करून धाडसीने ह्या काँग्रेस कमिटीमध्ये आम्ही आज आम्ही एक मुलाखत दिलेली आहे या भागामध्ये, या कमिटीमध्ये, आणि आम्हाला ह्याचा सर्व जाणीवपूर्वक अभ्यास करून कमिटीनं आम्हाला एक चांगली संधी या कमिटीमध्ये मिळवण्यासाठी आणि आम्हाला त्या पदावरती उत्तीर्ण म्हणजे आम्हाला पद निश्चित करून आम्हाला एक संधी देतील अशी आम्हाला पक्षाकडून अपेक्षा आहे.
अ, त्याचप्रमाणे गवळी गल्लीचा भाग हा सर्व पूरपट्ट्यामध्ये आणि दत्तनगर काकानगर पूर्वपट्ट्यामध्ये पूरबाधित असं हे क्षेत्र आहे. तर ह्या पूरबाधित बऱ्याच वर्षापासून पूरबाधित असलेले जे नागरिक आहेत तर यांच्यासाठी आपल्या काय सुख सुविधा सुविधा असतील?
नाही, नागरिकांचा जसं मी आता दोन तीन दिवसापासून वार्डामध्ये सर्व गोष्टीचं आम्ही पाहणी करत आहोत, नागरिकांना भेटत आहोत, भेटागाठी वगैरे घेत आहेत. बऱ्याच नागरिकांचा प्रश्न असा आहे की काही ठिकाणी गटारे तुटलेले आहेत, त्या तुटल्यामुळं ते नागरिकांचं थोडंसं तिथं दुर्लक्ष होतोय आणि कुठं तर थोडंसं समाजसेवा करताना कुठं तर थोडंफार कमी राहायला लागलाय. त्याच्यामुळं आम्ही सर्व गोष्टीचा अभ्यास केलेला आहे आणि लोकांचं जी इच्छा आहे त्या इच्छेला आम्ही पाठपुरावा करून ते ज्या म्हणजे कमिटीला आम्ही सर्व गोष्टीचा पाठपुरावा करून त्या साहेबाकडून आम्ही सर्वांनी मिळून त्या लवकरात लवकर गोष्टीचा आम्ही जे समस्या आहेत दूर करण्याचा प्रयत्न करतो. काय काय वेळेला समस्या असा येतो की गव्हर्नमेंटकडचं निधीचा प्रॉब्लेम येतो, काही ठिकाणी गव्हर्नमेंटचं निधी आलेलं नाही म्हणून काम होत नाहीये, पैसा मिळालेला नाही म्हणून काम होत नाहीये. छोट्या छोट्या गोष्टीवरती आपण थोडंसं इनिशिएटिव्ह घेऊन स्वतः थोडंसं खर्च करून त्या ठिकाणी आम्ही लोकांना सहकार्य करायला पाहिजे आणि आपल्याला ते आम्हाला छोट्या छोट्या गोष्टीवरून जर आपल्याकडून शक्य होत असलं तर स्वतः तो पैसा खर्च करायला पण आम्ही तयार आहे आणि सरकारच्या पैशावरती ज्या वेळेला सरकारनं पैसा देईल त्यावेळेला आम्ही त्या भागातलं काम करू. तोपर्यंत छोट्या छोट्या गोष्टीवरती आपण स्वतः स्वखर्चाने करायची पण इच्छा माझी दर्शवते आहे मी.